रेल्वे स्टेशन पासून अगदीच एक रोड आत जातो, तो जातो पंचायत समितीकडे. तर तुम्हाला पंचायत समिती सुद्धा दाखवतो मी शेगावची कशी दिसते तर. आणि ही आहे शेगावची पंचायत समिती. हे बघा, पंचायत समिती कार्यालय. I used to come here when I was small. My mother used to work here before transferring to Khamgaon. तर ही तीच जागा आहे. When I was very small, I used to come here with my mother. आणि आम्ही तिथे बाहेरच डबे खायचो, म्हणजे मी जेव्हा आईसोबत यायचो. तर ही तीच जागा आहे जिला पंचायत समिती शेगाव असं म्हणतात. आता आपण इथनं समोर जाऊया. बऱ्याच जागा आज आपल्याला पाहायच्या आहेत. या भागामध्ये पंचायत समिती आहे आणि पंचायत समितीच्या अगदीच समोर इथे सुंदरसं चर्च आहे. गॅझेटियरमध्ये असं लिहिलं होतं की इथे एक चॅपलसुद्धा होतं शेगावमध्ये. आणि हे इथलं तहसील कार्यालय आहे. आणि तहसील कार्यालय बंद आहे कारण आम्ही खूप सकाळी फिरतो आहोत आणि I think it's closed, आज बंद आहे. हा तहसील कार्यालयाचा आतला भाग आहे. आणि इथे ना तहसील कार्यालयाची स्थापना 1 मे 1981 सालची आहे, हे लिहिलं आहे पहा. शेगाव, जिल्हा बुलढाणा. सुंदर परिसर आहे, पण आज तहसील कार्यालय बंद आहे. या चौकाला जगदंबा चौक असं नाव आहे. यावर खूप सुंदर समई केली आहे आणि चार कोपऱ्यामध्ये चार छोट्या छोट्या समया आहेत. स्क्वेअर आहे हा स्क्वेअर, खामगाव शेगाव रोडवर येते हा. इथे बरेच वाहनं जातात. इथनं जवळपास रोकडिया नगर आहे बहुधा.
चला आपण निघूया, कारण इथनं खूप मोठे मोठे वाहनं जात आहेत. आम्ही ॲक्च्युली गौलखेड रोडवर आहोत. इथे एक बुद्धविहार आहे. सो आता तुम्हाला मी एक बुद्धविहार दाखवतो. शेगावमध्ये तसं अनेक धर्माचे पंथाचे लोक राहतात, त्यामुळे इथे बौद्ध विहारसुद्धा एक खूप सुंदरसं. या भागामध्ये गौलखेड नावाचं गाव आहे आणि गौलखेड रोडवर सुंदरसं आनंद बुद्ध विहार आहे. आता आपण हे बुद्धविहार पाहूया आतनं कसं दिसतं. तर हे त्याचं प्रवेशद्वार आहे सुंदरसं आणि बाहेरनं अतिशय सुंदर दिसतं. आता आपण आत जाऊन पाहूया हे आनंद बुद्ध विहार कसं दिसतं. तर हे खूप सुंदरसं बुद्धविहार आहे, याला आनंद बुद्ध विहार असं नाव आहे. इथे खूप सुंदर पिंपळ वृक्ष आहे आणि या भागामध्ये समोर गेलात तर गौलखेड नावाचं गाव आहे, इकडे गेलात तर अयोध्या नगर आहे आणि हे शेगाव नगर, शेगावमधलं सुंदरसं विहार. याला खूप वर खूप सुंदर असं सांचीमध्ये कसं स्तूप आहे त्यासारखं स्तूपाचा टोम केला आहे, तर फार सुंदर दिसतं. आता आपण आत जाऊया आणि हे बुद्धविहार पाहूया, बुद्धांना वंदन करूया. तर चला जाऊया आत. आनंद बुद्ध विहार खूप सुंदर. इथे आजूबाजूला ते महात्मा ज्योतिबा फुलेंचे फोटो आहे, भगवान बुद्धांचा फोटो आहे आणि हे भगवान बुद्ध आणि बाबासाहेब. तर आपण वर जाऊया. हे बघा, येथे बाबासाहेबांचा एक सुंदरसा फोटो आहे आणि वर खूप सुंदर भगवान बुद्धांची प्रतिमा. आपण इथनंच त्यांना वंदन करूया. किती सुंदर दिसतात पहा हे. आणि हे सुंदरसं बुद्धविहार पाहतो आहोत आपण, बुद्धांना वंदन केलं आहे. इथे ना वर्षावासासाठी भंते धम्मसागर सुद्धा आहे. वंदामी भंते.
सुखी हो, मंगल.
हे बुद्धविहार फार सुंदर आहे आणि खरं तर त्यांनीच मला हे बुद्धविहार ओपन करून दिलं, सो त्यांचे खूप खूप आभार. हे आहे Shri Sant Gajanan Maharaj college of engineering. Shri Sant Gajanan Maharaj college of engineering भव्य असं कॉलेज आहे आणि खूप फेमस असं कॉलेज आहे. I am sure की खूपसे जे विद्यार्थी आहे यातून वेगवेगळ्या ठिकाणी गेले असतील.
हे बघा, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, संत गजानन महाराज. हे असं काहीच दिसतं. आतमधून खूप मोठा कॅम्पस आहे हा. त्याच्यासाठी तर एखादा वेगळा व्हिडिओच बनवावा लागेल, but it looks like this. So हे असं काहीसं दिसतं बघा. याच्या बाजूला एक स्टॉपसुद्धा आहे, म्हणजे तुम्ही खामगावकडनं येत असणार तर सरळ बस स्टॉप आहे जो इथे येतो. शेगावच्या थोडं बाहेर आहे, खामगाव रोडवर आहे. आम्ही सध्या नवीन शेगावमध्ये सुद्धा फिरतो आहोत. तर सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. हे रोकडिया नगरमध्ये आहे, श्री सप्तशृंगी देवी संस्थान. हे मी तुम्हाला पटकन दाखवून देतो. हे मंदिर ॲक्च्युली क्लोज्ड आहे, otherwise I would have to show you. पण आतमधनं काही दिसत नाही. आत सुंदर सप्तशृंगी मातेची प्रतिमा आहे. बाजूला एक हनुमंत आहे त्या भागात. इथे सुद्धा बहुधा महादेव आहेत. हे सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे. इथनंही बहुधा पूर्ण प्रतिमा नाही दिसत देवींची. एनिवेज, मी नंतर कधीतरी यावर तुम्हाला एक अख्खा व्हिडिओ दाखवेल. आता सध्या आपण जाऊया, कारण मला इतरही जागांचं शूट करायचे आहेत. आम्ही सध्या फरशी नावाच्या एरियामध्ये आहोत शेगावच्या, आणि इथे खूप सुंदरशी जामा मस्जिद आहे. ही ॲक्च्युली लॉक आहे, पण बाहेरनं पहा किती सुंदर दिसते आहे. मिनार आहेत सगळीकडं आणि पांढऱ्या रंगामध्ये खूप सुंदर नक्षीकाम यावर आहे. ही जामा मस्जिद आहे शेगावची, सुंदरशी. जुने जुने घरं येतात शेगावचे मधात मधात. या भागाला ना गढी असं म्हणतात, गढीचा एरिया. ही मागे गढी आहे एकटीच, तेवढंच एक बुरुज बाकी आहे गढीचा. आणि इथे स्वामी विवेकानंदांचा एक सुंदरशी मूर्ती आहे आणि मागे फोटो सुद्धा आहे. याला स्वामी विवेकानंद चौक असं म्हणतात. इथे गडी आहे बघा. Can you imagine की मी कुठे आहे सध्या शेगावच्या? मी आहे सध्या भूत बंगला या एरियामध्ये. वेल, इथे असं काही नाही आहे, because ही एक स्टोरी होती मनगणन की इथे असावं म्हणून काही, पण हा एक नॉर्मलसा एक जिनिंग प्रेसिंग फॅक्टरीज होती, तर हे त्याचं आहे. सध्या तरी इथे पहा तुम्ही, म्हशी आहेत सर्वकडे. सो अशा स्टोरीज सगळीकडे असतात, जसं मी खामगावचं पण सांगितलं होतं तुम्हाला.
पहिले इथं वस्ती नव्हती ना, म्हणजे ज्या टायमाला नाव पडलं ना त्या टायमाला वस्ती नव्हती.
हां, इथे पण आता तर याला तेच नाव पडलं, भूत बंगला.
हो.
हा शेगावचा भूत बंगला आहे, which is actually गोठा सध्या तरी. आणि इथे जे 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 ऑफिस होतं किंवा प्रेस होती, जिनिंग प्रेसिंग काय होतं ते, त्याच्यानंतर हे आता सध्या असं आहे. तर ह्या एरियाला ह्या वास्तूमुळेच भूत बंगला असं नाव आहे. नाव चेंज करायला हवं ना, कारण भूत बंगल्यामध्ये भूत राहतच नाही, म्हशी राहतात. तर हा शेगावचा हा एरिया ज्याला भूत बंगला असं म्हणतात. मला थोडं आश्चर्य वाटलं होतं इथे येऊन, कारण नाव वेगळं आहे म्हणून. बाकी हा एरिया मस्त आहे, रोड आहे. हे बघा, ही आहे कृषी उत्पन्न बाजार समिती शेगावची. याचं हे मुख्य कार्यालय आहे आणि याच्या अगदी समोर हे आहे शेगावचं धान्य बाजार. इथे वेगवेगळ्या ठिकाणाहून धान्य विक्रीसाठी इथे येतं आणि मग अख्ख्या तालुक्यामध्ये त्याचा सप्लाय होतो. तर वेगवेगळी अडत दुकाने सुद्धा इथे आहे. हा समोरचा धान्य बाजार आहे शेगावचा. बरोबर याच्या बॅक साईडला बस स्थानक आहे आणि हे आहे धान्य बाजार इथला. तुम्ही कधी आला असणार इथे धान्य विकत घेण्यासाठी तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर हा असा काहीसा दिसतो, मोठा आहे. तर तिथे धान्य पण काढून ठेवलंय त्यांना. आणि हा शेगावचा आठवडी बाजार, खरं तर मंगळवारी शेगावचा आठवडी बाजार असतो, पण आजकाल असे दुकानही लागून जातात. रोड आहे खूप मोठा आणि त्यात भाजीपाल्याची दुकानं आहेत. हा फार लांबपर्यंत जातो. मंगळवारी इथे खूप जास्त गर्दी असते, कारण बाजार असतो मंगळवारी शेगावचा. त्यानिमित्त वेगवेगळ्या गावातून लोक इथे येतात.
या शेगावला छोट्या छोट्या गावातून इथं बाजार करायसाठी येतात.
अच्छा, छोट्या छोट्या गावामधून खूप अनेक लोक इथे येतात. आताही तसे आहेत भाजीवाले, पण मंगळवारी इथला बाजार असतो. तर आपण अख्खं शेगाव फिरलो, महाराजांच्या सानिध्यात असलेल्या सर्व जागा पाहिल्या आपण. मुख्य मंदिरसुद्धा पाहिलं गजानन महाराजांचं. त्यानंतर नवीन मंदिर कृष्णाजींच्या मळ्यातलं ते सुद्धा आपण पाहिलं. तर या अनेक जागा आहेत, त्याचबरोबर इतरही ज्या शेगावमध्ये येणाऱ्या जागा आहेत त्या सर्व मी तुम्हाला दाखवल्या. I hope Shegaon darshan हा तुम्हाला नक्की आवडलं असणार मी केलेलं. अवधानाने काही जागा राहिल्या असतील तर त्या मी पुढे मागे कधीतरी नक्कीच करेल. तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता की कुठल्या जागा राहिल्या आहेत. आज थोडं सावली पडली आहे, पाऊस येण्याच्या मार्गावर आहे, त्यामुळे मी आता माझं इथलं शेगांव दर्शन संपवतो. आपण लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. आणि विदर्भाच्या या पंढरीमध्ये नक्की या शेगावमध्ये महाराजांचं दर्शन घ्या, महाराजांच्या इतर ज्या जागा आहेत तिथे त्या पहा, नवीन जे मंदिर आहे ते सुद्धा पाहू शकता आणि इतर ज्या अनेक धर्मांच्या जागा आहेत त्यासुद्धा आपण पाहू शकतात. खरंच इथे म्हटलं तर अनेक धर्माचे पंथाचे लोक एकत्र गुण्यागोविंदाने राहतात, अशी ही शेगाव नगरी. तर I hope तुम्हाला हे सर्व माहिती आवडली असणार.
आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि विदर्भातल्या नवनवीन जागा मी दाखवत असतोच, तर आपण रेग्युलरली पाहतोच. Thank you very much. Bye bye.